काय तुम्हाला माहिती आहे का की काही घरे अशी असतात जिथे माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही? होय, काही लहान लहान चुका अशा असतात ज्या लक्ष्मी मातेला घरापासून दूर करतात आणि जेव्हा त्या घर सोडून जातात तेव्हा तिथे दुःख, वेदना आणि दारिद्र्याची छाया वसते. आज आपण जाणून घेणार आहोत ती कोणती कामे आहे जी माता लक्ष्मीला नाराज करतात आणि कशा प्रकारे एका स्त्रीची कर्मे ठरवतात की घरात सुख राहील की गरिबी. खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात मोजकीच घरे होती. चारही बाजूंनी शेती, कच्च्या गल्ल्या आणि मातीचा सुगंध दरवळत होता. गावाच्या मधोमध सेठ रामदयाल यांचे घर होते. रामदयाल फार मोठा जमीनदार नव्हता, पण मेहनती आणि प्रामाणिक माणूस होता. गावात सगळे त्याला आदराने सेठजी म्हणत. त्याचा धान्याचा छोटासा व्यवसाय होता, जो हळूहळू चांगला चालू लागला होता. सकाळी सूर्य उगवताच तो कामावर निघून जाई आणि संध्याकाळी थकून घरी परतल्यावर त्याची पत्नी सुशीलाबाई दरवाजात हस्तमुखाने त्याचे स्वागत करत असे. सुशीलाबाई अतिशय शांत आणि संयमी स्त्री होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी साधेपण झळकत असे. कपाळावर छोटीशी बिंदी, साडीचा पदर डोक्यावर. तिचा विश्वास होता की घराची खरी शोभा सोने चांदीत नसून स्वच्छतेत आणि निर्मळ मनात असते. दररोज सूर्योदयापूर्वी उठून ती अंगण झाडत असे, तुळशीवर पाणी अर्पण करत असे आणि मग चुलीतील विस्तव पेटवत असे. हीच तिची दिनचर्या होती. साधेपणात भक्ती, भक्तीत शिस्त. गावातील बायका नेहमी म्हणत, सेठाणीच्या घरी तर माता लक्ष्मी स्वतः राहतात. रामदयाल आणि सुशीलाबाई यांना एकच मुलगा होता. अर्जुन फक्त वीस वर्षांचा तरुण होता, पण संस्कारात वाढलेला होता. दिवसभर तो वडिलांच्या कामात हातभार लावत असे आणि रात्री आईजवळ बसून तिच्या गोष्टी ऐकत असे. तो आईला म्हणायचा, अम्मा, तुम्ही तुळशीजवळ दिवा लावताना तेव्हा खरंच वाटतं की आपल्या घरी देवी उतरली आहे. सुशीलाबाई हसत म्हणायची, बाळा, जिथे स्वच्छता आणि श्रद्धा असते तिथेच देवी वास करते. फक्त मानणारे मन हवे. काळ जात राहिला. घरात सगळं व्यवस्थित चालू होतं, पण नशिबाचे खेळ विचित्र असतात. एके दिवशी सुशीलाबाईंना हलका ताप आला. त्यांना वाटले दोन दिवसांत उतरेल, पण तो ताप दिवसेंदिवस वाढत गेला. आधी थकवा, मग अशक्तपणा आणि हळूहळू अशी अवस्था झाली की त्या स्वयंपाकघरातही जाऊ शकल्या नाहीत.
रामदयालने गावातील वैद्यांना बोलावले. वैद्यांनी नाडी पाहिली, काही औषधी दिल्या, पण काहीच फरक पडला नाही. दिवसेंदिवस सुशीलाबाईंची तब्येत अधिकच बिघडत गेली. जे घर कधी हसू आणि पूजेच्या नादाने भरलेले असायचे, ते आता शांततेने व्यापले गेले. रामदयाल अनेकदा रात्री अंगणात बसून विचार करत असे की अचानक हे सगळं का घडलं? माझ्या कमाईत काही चूक झाली का? आपण कुणाचे मन दुखावले का? तो आकाशाकडे पाहून मनातच माता लक्ष्मीला म्हणायचा, माता, काही चूक झाली असेल तर माफ करा. पण उत्तरादाखल फक्त वाऱ्याची हलकी सळसळ ऐकू येत असे. अर्जुन सतत आईजवळच राहत असे. तिच्यासाठी काढा बनवत असे, डोक्यावरून हात फिरवत असे आणि हळूहळू त्याला समजू लागले की घराची खरी पाया आईच असते. सुशीलाबाई आजारी पडताच घराचा सगळा क्रम बिघडला होता. जी स्वयंपाकघर नेहमी लखलखीत असायची, ती आता तशी राहिली नव्हती. स्वच्छतेकडे दुर्लक्ष होऊ लागले. पूजाही कधी होत होती, कधी नाही. घराची ओळख असलेली पवित्रता जणू फिकी पडू लागली होती. एका रात्री सेठ आपल्या पत्नीच्या उशाशी बसला होता. तो म्हणाला, सुशीला, मी विचार करतोय अर्जुनचं लग्न करून द्यावं. सुशीलाबाईंनी हळूच डोळे उघडले. इतक्या लवकर? तो अजून लहान आहे. रामदयाल म्हणाला, आता तो लहान राहिलेला नाही. घर सांभाळण्याची वेळ आली आहे आणि मला वाटतं तू असतानाच नव्या सुनेला आपल्या हाताने पाहावं. हे बोलताना त्याचा आवाज भरून आला. सुशीलाबाईंनी थोडा विचार केला आणि म्हणाल्या, तुला जर ते योग्य वाटत असेल तर कर. पुढच्याच दिवशी रामदयालने ठरवले की तो आपल्या मुलासाठी सुसंस्कृत आणि चारित्र्यवान मुलगी शोधेल, जी घराला पुन्हा तसंच सजवेल जसं त्याच्या पत्नीने केलं होतं. गावात बातमी पसरली की सेठ रामदयाल आपल्या मुलासाठी सून शोधत आहेत. चौपालांवर बसलेले वृद्ध असोत किंवा विहिरीजवळ गप्पा मारणाऱ्या बायका, सगळ्यांच्या चर्चेचा विषय हाच होता. कोणी म्हणे सेठजी मोठ्या घराण्यातली सून शोधतील, तर कोणी म्हणे नाही, त्यांना साधेपणा आणि संस्कार असलेली मुलगीच हवी असेल. हळूहळू ही बातमी संपूर्ण परिसरात पसरली. सगळ्यांना माहीत होते की सेठ रामदयाल आपल्या मुलाचा संसार बसवण्याची तयारी करत आहेत. नात्यांची चर्चा सुरू झाली. आजूबाजूच्या गावांतून लोक सूचना देऊ लागले. प्रत्येकजण आपल्या घरच्या मुलीचे गुणगान करत होता. सेठ सगळ्यांचं ऐकत होता, पण त्याच्या मनात एकच विचार होता, सौंदर्य किंवा श्रीमंतीने घर चालत नाही. घर चालतं ते संस्कार आणि संयमाने. त्याच दरम्यान त्यांचा जुना परिचित गोविंदजी भेटायला आला. तो म्हणाला, सेठजी, माझ्या नात्यातल्या घरात एक मुलगी आहे. नाव राधा. सरळसाधी, घर सांभाळणारी आणि मोठ्यांचा आदर करणारी. मला वाटतं ती तुमच्या घरासाठी योग्य आहे. सेठ म्हणाला, ब मी जाऊन पाहतो. पुढच्या दिवशी सकाळी तो एकटाच निघाला. त्या काळात वडीलच जाऊन मुलगी पाहायचे. दुपारपर्यंत तो राधाच्या गावात पोहोचला. घर साधं होतं, अंगण स्वच्छ होतं आणि वातावरणात साधेपणा होता. राधाच्या वडिलांनी आदराने त्याचं स्वागत केलं. गप्पा चालू असताना राधा पाणी घेऊन आली. डोळे खाली घालून, शांत आणि सुसंस्कृत. सेठने मनातच म्हटलं, हीच ती मुलगी आहे जिला घर बसवण्याची खरी समज आहे. त्याच दिवशी सेठांनी तिथेच नातं पक्कं केलं आणि म्हणाले, आता फक्त शुभ दिवस काढा, मी माझी सून लवकरच घरी आणेन. घरी परतल्यावर त्यांनी सुशीलाबाईंना सांगितलं, मी मुलगी पाहून आलो आहे. नाव राधा आहे. स्वभाव फार चांगला आहे. रूपात साधेपणा आहे. डोळ्यात आदर दिसतो. सुशीलाबाईंनी शांत स्वरात म्हटलं, तुला मनापासून योग्य वाटली असेल तर तीच बरी. जी मुलगी घर आपलंच करते तीच चांगली. सेठांनी मान हलवली. मनाला समाधान मिळालं. असं वाटलं की आता घर पुन्हा भरून येईल. काहीच दिवसात नातं ठरलं. शुभ मुहूर्त निघाला आणि दोन्ही घरात आनंदाची लाट पसरली. वेळ गेला आणि लग्नाचा दिवस आला. साधेपणाने पण पूर्ण रीतिरिवाजांसह विवाह झाला. राधा आता सेठ रामदयालांच्या घराची सून झाली होती. लग्नाला काही आठवडे झाले होते. घरात नवी रौनक आली होती. सगळं काही पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. राधा सकाळी लवकर उठतसे, अंगणात पाणी शिंपडत असे, तुळशीला नमस्कार करत असे आणि स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा नैवेद्य तयार करत असे. सुशीलाबाईंच्या चेहऱ्यावर समाधान होतं. त्यांना वाटत होतं जणू माता लक्ष्मी स्वतः घरात येऊन वसली आहे. पण जसजसे दिवस गेले तसतशा राधाच्या सवयी बदलू लागल्या. ती आता सकाळी उशिरापर्यंत झोपू लागली आणि काहीच दिवसात अंगण स्वच्छ करण्याची वेळही बदलली. आधी सूर्योदयापूर्वी झाडूचा आवाज यायचा, आता सूर्य वर चढून जायचा, तरीसुद्धा अंगणात पडलेली पानं तशीच पडलेली असायची. एके सकाळी सुशीलाबाई तुळशीवर पाणी घालायला गेल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की झाडू कोप्यात पडलेली आहे आणि राधा अजून उठलेली नाही. त्या खोलीत गेल्या आणि हळूच म्हणाल्या, मुली, आता तर सूर्य अंगणात आला आहे, उठ. घराची रौनक सकाळच्या स्वच्छतेपासून सुरू होते. राधाने झोपेतून डोळे उघडले आणि म्हणाली, आईजी, आज फार झोप येत होती, थोडा वेळ अजून झोपू द्या. सुशीलाबाईंनी म्हटलं, मुली, उशिरा झोपल्याने मनात आळस येतो आणि जेव्हा मन आळशी होतं तेव्हा लक्ष्मी मातेच्याही घराचा रस्ता चुकतो. सकाळची हवा आणि सूर्यकिरण घराची बरकत असतात, त्यांना असं वाया घालवू नकोस. राधाने हलकीशी हसू दिली आणि म्हणाली, आईजी, मी उद्यापासून लक्ष देईन. पण दुसऱ्या दिवशीही तेच झालं. सूर्य उगवला, अंगणात शांतता होती आणि तुळशीची माती कोरडीच होती. काही दिवसांनी आणखी एक प्रसंग घडला. राधा झाडू मारत होती. तेवढ्यात चुकून झाडू तिच्या पायाला लागली. सुशीलाबाईंनी पाहताच आवाज दिला, राधा मुली, झाडू पायाला लावू नकोस, ती माता लक्ष्मीचं प्रतीक असते. राधा हसत म्हणाली, अरे आईजी, ही तर फक्त झाडू आहे, चुकून लागली, यात काय अपशकून. सुशीलाबाईंनी झाडू उचलून भिंतीजवळ ठेवत म्हटलं, मुली, हीच तर चूक आहे. जेव्हा माणूस छोट्या गोष्टी हलक्यात घेतो तेव्हा मोठ्या बरकती त्याच्यावर रुसतात. झाडू फक्त स्वच्छतेचं साधन नाही, ती लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे जी घाण दूर करते. राधाने हलक्या स्वरात म्हटलं, आईजी, तुम्ही तर प्रत्येक गोष्ट पूजाच करून टाकता. सुशीलाबाई हसल्या, पण डोळ्यात चिंता उतरली. हळूहळू राधाचं लक्ष घराच्या स्वच्छतेकडून आणि स्वयंपाकघरातून हटू लागलं. एके रात्री ती जेवण बनवून थकली आणि उरलेली भांडी चुली शेजारीच ठेवून झोपायला गेली. अर्ध्या रात्री सुशीलाबाई पाणी प्यायला उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की स्वयंपाकघरात घाणेरड्या भांड्यांचा ढीग लागला आहे. सकाळी त्यांनी राधाला सांगितलं, मुली, स्वयंपाकघर हे माता अन्नपूर्णेचं घर आहे, तिथे घाण ठेवणं योग्य नाही. रात्रीची घाण नकारात्मकता निर्माण करते. राधा म्हणाली, आईजी, तुम्ही फक्त काळजीच करत राहता, मी आत्ताच साफ करेन ना. सुशीलाबाईंनी खोल श्वास घेत म्हटलं, मुली, जो काम संध्याकाळचा असतो तो सकाळपर्यंत ढकलणं म्हणजे बरकत पुढे ढकलणं. स्वच्छ स्वयंपाकघरातूनच सुखाची सुरुवात होते. राधा काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि अनिच्छा स्पष्ट दिसत होती. संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळला होता आणि घरात दिवा लावण्याची वेळ झाली होती. तेवढ्यात राधाने झाडू उचलली आणि अंगण झाडू लागली. सुशीलाबाईंनी ताबडतोब आवाज दिला, राधा, संध्याकाळी झाडू मारत नाहीत बाळा, यावेळी माता लक्ष्मी घरात प्रवेश करतात. राधाने न थांबता म्हटलं, आईजी, दिवसभर वेळ मिळत नाही, म्हणून संध्याकाळीच साफसफाई करावी लागते. यात काय फरक पडतो? सुशीलाबाई दारात उभ्या राहून म्हणाल्या, फरक पडतो मुली. संध्याकाळी झाडू मारल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद बाहेर जातो. बरकत फक्त कमाईतून येत नाही, सवयींतून येते. राधाने झाडू बाजूला ठेवली आणि म्हणाली, आईजी, मी तुमचा आदर करते, पण आता काळ बदललाय. लोक या गोष्टी मानत नाहीत. सुशीलाबाईंनी शांत स्वरात म्हटलं, मुली, काळ बदलू शकतो पण घराची पायाभरणी बदलत नाही. जो परंपरेशी जोडलेला राहतो तोच स्थिर राहतो. काही दिवसांनी आणखी एक घटना घडली. राधाने जेवण झाल्यावर घाणेरडी भांडी चुलीवर ठेवली. सुशीलाबाईंनी पाहताच म्हटलं, मुली, चूल ही माता अन्नपूर्णेचं आसन आहे. तिथे घाणेरडी भांडी ठेवत नाहीत. राधाने वर न पाहताच म्हटलं, आईजी, जागा नसल्यामुळे ठेवली होती, नंतर धुवेन. सुशीलाबाईंनी म्हटलं, स्वयंपाकघरात पवित्रता सर्वात महत्वाची असते. चुलीवर घाण असेल तर लक्ष्मी मातेची कृपाही कमी होते. राधा हसत म्हणाली, आईजी, प्रत्येक गोष्टीत देवी शोधणं थांबवा. जेवण तर मी बनवलंच आहे ना, थोड्याच वेळात सगळं साफ होईल. सुशीलाबाईंनी काहीच उत्तर दिलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावर निराशा होती, पण मनात अजूनही आशा होती की कदाचित एक दिवस राधा या सगळ्या गोष्टींचा अर्थ समजून घेईल. हळूहळू घराचं वातावरण बदलू लागलं. जिथे आधी सकाळी पूजेची घंटा वाजायची, तिथे आता शांतता पसरली होती. तुळशीजवळची माती कोरडी पडली होती. दिवा विझलेला राहू लागला होता. सुशीलाबाई अजूनही दररोज सकाळी तुळशीसमोर उभ्या राहून म्हणत, हे माता, या घरावर आपली कृपा कायम ठेव. माझ्या सुनेला योग्य समज दे. पण जसं घरातील प्रकाश हळूहळू कमी होत चालला होता, तसंच सगळं बदलत गेलं. सेठ रामदयाल आता कायम चिंतेत राहू लागला होता. त्याला वाटत होतं की घरात एखादं अदृश्य ओझं पसरलं आहे. एके दिवशी त्याने सुशीलाबाईंना म्हटलं, असं वाटतं की माता लक्ष्मी रुसली आहे. सुशीलाबाईंनी शांतपणे मान खाली घातली. त्यांना माहीत होतं की हे सगळं राधाच्या निष्काळजी सवयींचं परिणाम आहे. पण तरीही त्या तिला ओरडू इच्छित नव्हत्या. त्यांचा विश्वास होता की प्रेमाने समजावल्यास राधा बदलेल. वेळ जात राहिला आणि घराची रौनक हळूहळू जणू मातीत मिसळू लागली.
जिथे आधी सकाळी तुळशीजवळ दिवा पेटायचा, तिथे आता धूळ साचू लागली होती. राधा आता बहुतांशी उदास किंवा कामात गुंतलेली राहू लागली होती. स्वच्छता अपुरी, पूजा क्वचितच आणि घरात तो आपलेपणा उरला नव्हता जो आधी प्रत्येक कोप्यात दिसायचा. सेठ रामदयालने बदल सर्वप्रथम आपल्या व्यापारात अनुभवला. आधी जे व्यवहार फायदेशीर असायचे ते आता तोट्यात जाऊ लागले. गोदामातील धान्याला किडे लागले, काही व्यवहार अडकले आणि जुने ग्राहक हळूहळू दूर जाऊ लागले. सेठ अनेक रात्री जागून हिशेब तपासत असे, पण चूक कुठे होते आहे हे त्याला कळत नव्हतं. एका संध्याकाळी त्याने सुशीलाबाईंना म्हटलं, सुशीला, विचित्र वाटतंय, आता कामात मन लागत नाही, जणू बरकत कुठेतरी हरवली आहे. सुशीलाबाईंनी हळू आवाजात म्हटलं, बरकत तेव्हाच हरवते जेव्हा घरातील पवित्रता कमी होऊ लागते. जिथे घाण आणि निष्काळजीपणा घर करतो तिथे माता लक्ष्मी टिकत नाही. सेठने खोल श्वास घेतला. तू असं म्हणतेयस की? तो पुढे काहीच बोलला नाही, पण दोघांच्याही नजरा एकाच दिशेने गेल्या, राधाकडे. राधाही हे सगळं पाहत होती, पण तिला वाटत होतं की हा फक्त काळाचा फटका आहे. एके दिवशी सेठ रागाने म्हणाला, प्रत्येक काम उलटच का होत आहे? तेव्हा राधा म्हणाली, पिताजी, हे सगळं अंधश्रद्धा आहे, व्यापारात चढउतार होतच असतात. सेठने डोळे वटारले आणि म्हणाला, तू समजणार नाही सून, जेव्हा घरातील स्त्रिया रीतिरिवाज विसरतात तेव्हा घराची बरकतही आपला रस्ता विसरते. त्या दिवसानंतर वातावरण आणखीनच जड झालं. घरात लहान सहान गोष्टी तुटू लागल्या. राधाने लक्ष देणं सोडून दिलं होतं. झाडू तशीच कोप्यात पडलेली राहायची. स्वयंपाकघरात भांडी कधीच स्वच्छ नसत. सुशीलाबाई आता बहुतांशी गप्प राहू लागल्या होत्या. त्या दर संध्याकाळी तुळशीजवळ बसून मनातच म्हणत, हे माता, आता काहीतरी तूच कर. एका रात्री जोरदार वारा सुटला आणि अंगणात ठेवलेला दिवा विझला. त्याच क्षणी गोदामातून बातमी आली, सेठजी, आग लागली आहे. सेठ धावत गेला, पण फार उशीर झाला होता. गोदामातील अर्ध धान्य जळून खाक झालं होतं. गावकरी म्हणत होते की असं कधीच घडलं नव्हतं. रामदयाल तिथेच बसून राहिला. कपाळावर हात ठेवून म्हणाला, असं वाटतं की माता लक्ष्मीने खरंच तोंड फिरवलं आहे. घरी परतताना त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्या रात्री घरात कुणीच बोललं नाही. सेठच्या मनात पहिल्यांदाच ही जाणीव ठसली होती की आता जर काहीच बदल झाला नाही तर या घरातील आनंद कधीच परत येणार नाही. सेठची मेहनत, नाव आणि प्रतिष्ठा सगळं एकाच वेळी बुडालं होतं. घराचं वातावरणही पूर्णपणे बदललं होतं. जिथे आधी दर सकाळी पूजेची घंटा आणि तुळशीचा सुगंध असायचा, तिथे आता शांतता होती. सेठ रामदयाल दिवसरात्र चिंतेत बुडालेला राहत असे. रात्री अनेकदा ओट्यावर बसून पुटपुटायचा, माता लक्ष्मी, कुठे गेलीस तू? एका संध्याकाळी सेठ घरी आला. चेहरा रागाने लाल झाला होता. तो अंगणात बसला आणि अचानक म्हणाला, बस, आता हे सगळं मी सहन करू शकत नाही. सुशीलाबाई दचकल्या आणि म्हणाल्या, काय झालं हो? सेठ जोरात म्हणाला, काय सांगू, सगळं संपलं आहे. मेहनत, प्रतिष्ठा, व्यवसाय सगळं जळून राख झालं आहे. आणि मला माहीत आहे की हे सगळं कुणामुळे झालं आहे. त्याची नजर राधावर स्थिरावली, जी जवळच उभी होती. राधा गोंधळली. हळू आवाजात म्हणाली, पिताजी, माझी काय चूक झाली आहे? मी तर रोज माझी काम करते. सेठचा आवाज जड आणि थरथरत होता. काम नाही, तू घराचं रूप बदललं आहे सून. ना स्वच्छता, ना श्रद्धा, ना सकाळचा दिवा. जेव्हा घरातील स्त्री घराची मर्यादा विसरते, तेव्हा माता लक्ष्मीही तिची साथ सोडते. ज्या दिवशी तू या घरात आलीस, त्या दिवसापासून बरकत कमी होत गेली. राधाच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत म्हणाली, मी कुणाचं वाईट कधीच इच्छिलं नाही पिताजी. मी फक्त माझ्या पद्धतीने जगायचा प्रयत्न केला. पूजा उशिरा झाली किंवा स्वच्छतेत थोडी कमतरता राहिली, तर त्यासाठी सगळ्या विनाशाचं कारण मीच आहे का? सेठ रागाने उभा राहिला आणि म्हणाला, हो, कारण घराची पाया स्त्रीच्या कर्मांवर उभी असते. तीच जर ढिली झाली तर संपूर्ण घर कोसळतं. तुझ्या येण्यापासून ना शांती उरली ना बरकत. आता मी तुला काहीच सांगू शकत नाही. एवढंच सांगतो की या घरातून जा राधा, जा आणि आपल्या कर्मांवर स्वतः विचार कर. राधा स्तब्ध उभी राहिली. थरथरत्या आवाजात म्हणाली, आईजी, तुम्ही तरी काही बोला. खरंच हे सगळं माझ्यामुळेच झालं का? सुशीलाबाईंच्या डोळ्यात अश्रू होते, पण शब्द बाहेर पडले नाहीत. राधाच्या गालांवरून अश्रू ओघळू लागले. सेठाने कडक स्वरात सांगितले, आता मन आणि घर दोन्ही पवित्र होईपर्यंत या दाराची पायरी ओलांडू नकोस. राधाने काहीही न बोलता मान खाली घातली. तिने हळूच ती दहलीज ओलांडली. तीच दहलीज जिथून काही महिन्यांपूर्वी तिने पहिल्यांदा पाऊल टाकले होते. आणि राधा काहीही न बोलता, कोणतेही सामान न घेता, आंसूंनी भिजलेल्या साडीत त्या घरातून निघून गेली. पावले जड होती, पण मनात एक संकल्प पेटलेला होता. आता ती माँ लक्ष्मीकडे क्षमा मागणार होती.
त्यासाठी तिला स्वतःला मिटवावे लागले तरी चालेल. रात्र थंड होती. रस्ता सुनसान होता. गावाबाहेर पडताच दाट जंगल सुरू झाले. झाडांच्या सावलीत चंद्रकिरणही कसेबसे पोहोचत होते. ती एका जुन्या वडाच्या झाडाखाली बसली. आंसू थांबत नव्हते, पण आत एक विचित्र दृढता होती. तिने हात जोडून म्हटले, मा, जोपर्यंत तू दर्शन देत नाहीस तोपर्यंत मी ना अन्न घेईन ना पाणी. रात्र गेली, दिवस उजाडला. भुकेने शरीर थकले, पण मन अधिकच मजबूत झाले. तिसऱ्या दिवशी सूर्य मावळतीला आला तेव्हा अचानक आजूबाजूला सौम्य प्रकाश पसरला. राधाने डोळे उघडले. समोर सुवर्ण आभा होती आणि त्या आभेतून एक दिव्य स्वर ऐकू आला. राधा थरथरत उभी राहिली. मा लक्ष्मी, खरंच तू माझ्या समोर आहेस का? मा लक्ष्मी हसली. तिचा चेहरा तेजाने उजळलेला होता. हो बाळा, मी आले आहे. तुझे आवाहन खरे होते. तुझ्या पश्चात्तापाने मला इथे आणले. पण सांग, तू दुःखी का आहेस? राधा जमिनीवर नतमस्तक झाली. आंसूंनी भरलेल्या स्वरात म्हणाली, मा, माझ्याकडून खूप चुका झाल्या. मी तुझ्या परंपरांकडे दुर्लक्ष केले. सासूबाईंच्या शब्दांना जुनी समज मानले आणि आता माझ्यामुळे सगळे नष्ट झाले. कृपा करून सांग मा, मी नेमक्या कोणकोणत्या चुका केल्या? मा लक्ष्मीचा स्वर गोड पण गंभीर होता. बाळा, ऐक, जेव्हा एखादी स्त्री या चुका करते तेव्हा मी स्वतःत या घरातून निघून जाते. मग तिने आपली उजळलेली हथेली उचलली आणि एक एक करून सांगितले. पहिली चूक, जेव्हा स्त्री झाडू पायाला लावते तेव्हा ती मा लक्ष्मीचा अपमान करते, कारण झाडू स्वच्छता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दुसरी चूक, जेव्हा उष्टे भांडे चुलीवर ठेवले जातात तेव्हा अन्नाची देवी मा अन्नपूर्णा रागावते. जिथे अपवित्रता असते तिथे मी प्रवेश करत नाही. तिसरी चूक, जेव्हा दहलीजवर बसून भोजन केले जाते तेव्हा तो स्वागत आणि आशीर्वादाचा स्थान अपवित्र होतो. मी दहलीजवरूनच परत जाते. चौथी चूक, संध्याकाळी झाडू लावल्यास तो माझ्या आगमनाच्या वेळी मलाच घराबाहेर घालवतो. पाचवी चूक, जेव्हा स्त्रिया उशिरा उठतात आणि सूर्य उगवल्यानंतरही घर बंद असते तेव्हा आळशीपणामुळे घराची ऊर्जा नष्ट होते. मी अशा घरात राहत नाही. सहावी चूक, जेव्हा अंगण स्वच्छ केले जात नाही तेव्हा नकारात्मकता पसरते आणि मी तिथूनच परत फिरते जिथे मला घाण दिसते. सातवी चूक, जेव्हा उष्टे भांडे रात्रभर स्वयंपाकघरात पडून राहतात तेव्हा अंधाराला आमंत्रण दिले जाते.
आणि मी अशा घरातून निघून जाते. आठवी चूक, जेव्हा कोणाच्या समोर दाराला पायाने किंवा ठोठावून मारले जाते, तेव्हा घराच्या मर्यादेला ठेच लागते. जिथे आदर नसतो तिथे मी टिकत नाही. नववी चूक, जेव्हा घरात भांडण आणि कटुता असते तेव्हा माझे स्वरूप जे शांतता आहे ते तिथे टिकू शकत नाही. दहावी चूक, आणि जेव्हा स्त्रिया पूजा, स्वच्छता आणि संयम यांना हलक्यात घेतात तेव्हा त्या स्वतःच सुखाचे दरवाजे बंद करतात. मा लक्ष्मीचा आवाज हळू झाला. लक्षात ठेव बाळा, मी नेहमी तिथेच वसते जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि सच्चे मन असते. ही केवळ रीत नाही, तर जीवनाचा समतोल आहे. राधाच्या डोळ्यांतून आंसू थांबत नव्हते. ती थरथरत्या स्वरात म्हणाली, मा, आता मला समजले. घराची शोभा सजावटीने नाही, तर आदर आणि पवित्रतेने येते. मा लक्ष्मी हसली. तू चूक मान्य केलीस, आता तुझे घर पुन्हा उजळेल. जा बाळा, आपल्या सासरी परत जा. तू परतताच बरकतही परत येईल. इतके बोलून देवीचे रूप हळूहळू प्रकाशात विलीन झाले. राधा तिथेच नतमस्तक राहिली. हात जोडून म्हणाली, मा, मी तुझे वचन पाळीन. या जन्मात पुन्हा अशी कोणतीही चूक करणार नाही. मग तिने डोके वर केले. आंसूंमध्ये हसू होते आणि पावले गावाच्या दिशेने वळली. जशीच तिने दहलीज ओलांडली तशी सुशीला बाई धावत आल्या आणि आंसूंनी म्हणाल्या, राधा, तू परत आलीस. राधाने म्हटले, माजी, मी सगळे समजून घेतले आहे. मा लक्ष्मी घरात तेव्हाच वसते जेव्हा स्वच्छता, पूजा आणि श्रद्धा एकत्र असतात. त्या दिवसापासून घरात पुन्हा रौनक आली. व्यवसाय सावरला आणि संपूर्ण गावात चर्चा सुरू झाली. सेठजींच्या घरात मा लक्ष्मी पुन्हा वसली. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या स्त्रिया घरात घाण ठेवतात, उशिरा उठतात, स्वयंपाकघरात उष्टे भांडे ठेवतात, संध्याकाळी झाडू लावतात, दहलीजवर बसतात किंवा स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतात, त्या घरात मा लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. अशा घरात सुख टिकत नाही, तर दारिद्र्य आणि दुःख वास करतात. मा लक्ष्मी फक्त त्या घरात वसते जिथे स्वच्छता, सत्यता आणि श्रद्धा असते. म्हणून बहिणींनो आणि भावांनो, जर तुम्हाला तुमच्या घरात मा लक्ष्मीची कृपा सदैव हवी असेल तर आजपासून या दहा चुका सोडून द्या आणि आपले घर पवित्र ठेवा. जर तुम्हाला मा लक्ष्मी आणि राधाची ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर आणि कुटुंबियांबरोबर शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सगळे नक्की लिहा, जय मा लक्ष्मी.